नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. भडगावातील बडे सर कॉम्प्लेक्समधील गाडा क्रमांक 86मध्ये जबरदस्तीने प्रवेश करून 5 जणांनी महेंद्र अहिरराव आणि त्यांच्या वडिलांना मारहाण करून त्यांच्या दुकानाची तोडफोड व रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी महेंद्र अहिरराव यांनी आज जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. पहा याबाबतचा
सर नमस्कार, माझं नाव विजय. माझं गेल्या 15 वर्षापासून भडगावला बसस्टँडच्या समोर बडेसर कॉम्प्लेक्समध्ये गाळा होता, दुकान होतं भाड्याने. मी कम्प्युटरचं सेल्स अँड सर्व्हिसचं काम करतो. माझा व्यवहार आणि गाड्या, माझं भाड्याने दुकान गेल्या 15 वर्षापासून व्यवस्थित चालू होतं. पण आज अचानक गाड्या मालकाच्या मुलाने येऊन त्याच्यासोबत 20 ते 25 एक गुंडखोरी प्रवृत्तीचे माणसांना आणून त्यांनी मला मारठोक केली आणि माझ्या दुकानात सर्व सामान बाहेर फेकून दिला. एक गुंडागिरी जसं बिहारमध्ये होतं तसं आज महाराष्ट्रामध्ये आणि भडगावसारख्या छोट्या गावामध्ये घडायला लागलेलं आहे. आणि त्यात मी एकटा आणि माझा भाऊ असताना यांनी 20-25 लोकांनी आम्हाला मारहाण केली आणि मारहाण करून सगळा सामान बाहेर फेकला. मी त्याचवेळी भडगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. सकाळी 10:30 वाजेपासून तर संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत माझी कुठलीही दखल घेण्यात नाही आली. त्यानंतर मी जळगावला SP ऑफिसला आलो, माझी तक्रार घेऊन. तिथे SP साहेबांनी मला समजून घेतलं आणि तत्पर त्यावर त्यांनी कारवाई करण्यास भडगाव पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे. तरी माझी विनंती आहे की भडगाव पोलीस स्टेशननी ते त्वरित जे ऑर्डर काढली ते त्यांनी लवकरात लवकर अंमलात आणावी, ही माझी त्यांच्या.
आपलं नाव?
माझं नाव विजय, विजय रवींद्र अहिरराव.